महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी जी की अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली आहे, तिची बुद्धिमत्ता विषयाची answerkey उत्तरपत्रिका विथ स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. जे विद्यार्थी मित्र चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं. आपण ज्या शालेय स्पर्धा परीक्षा आहेत, शिष्यवृत्ती, नवोदय यावर आधारित महत्त्वाचे व्हिडिओ सतत बनवत असतो, इतर विषयावर पण बनवत असतो, तर त्याचा नक्कीच विद्यार्थी मित्राला फायदा होईल. तर चला आज आपण पाहूया शिष्यवृत्ती बुद्धिमत्ता चाचणीचे आज आपण पं सव्वीस ते एक पन्नासपर्यंतचे पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विभाग दुसरा, बुद्धिमत्ता चाचणी, प्रश्न क्रमांक सव्वीस ते तीस साठी सूचना. खालील प्रश्नातील तीन पदांचा एका विशिष्ट वैशिष्ट्यानुसार एक गट तयार होतो. ते वैशिष्ट्य लक्षात घेऊन गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा. बघा, सव्वीस नंबरचा प्रश्न आहे वादळ, सुनामी, महापूर आणि ऑप्शनमध्ये आहे पाऊस, अपघात, दुष्काळ, महासागर. तर वादळ, सुनामी आणि महापूर ह्या तिन्ही पण आपत्ती आहेत, त्यामुळं दुष्काळ ही एक आपत्ती आहे पर्यायामध्ये, त्यामुळं पर्याय क्रमांक तीनचं उत्तर यासाठी योग्य आहे. त्यानंतर बघा दिमाग, रुबाब आणि डौल. तर पर्यायामध्ये बघा श्रीमती, वैभव, ऐक्य, ताठा. दिमाग, रुबाब आणि डौल या कॅटेगरीमधील जो शब्द आहे तो आहे ताठा, चार नंबरचा. अठ्ठावीस नंबरचा पाहूया आपण. मी बऱ्याचशा बऱ्याचशा प्रश्नांची स्पष्टीकरण उत्तरं लिहून ठेवलेले आहे, जे जेणेकरून आपला वेळ वाया जाऊ नये, कमी वेळामध्ये तुम्हाला सर्व प्रश् प्रश्नांचं स्पष्टीकरण सांग वेळेत पूर्ण व्हावं म्हणून. बघा नऊ एकतीस पाच सात सतरा चार आठ तेरा तीन. तर यामध्ये जे कॉम्बिनेशन आहे ते जे लॉजिक आहे बघा, नऊ गुणिले पाच वजा नऊ अधिक पाच, नवा पाची पंचेचाळीस वजा नऊ पाच चौदा बरोबर एकतीस, अशा पद्धतीचं लॉजिक आहे. तेच लॉजिक आपण जर पाहिलं तर जो पर्याय क्रमांक दोन आहे साता पाचा पस्तीस वजा सात अधिक पाच बारा बरोबर तेवीस, ह्या पर्यायाला हे लॉजिक लागू होतं, त्यामुळं पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर बघा एकोणतीस नंबरचा प्रश्न, अठरा छेद बेचाळीस, सत्तावीस छेद त्रेसष्ट, छत्तीस छेद चौऱ्याऐंशी. तर यामध्ये बघा याचा जर घातांकाला आपण सहाने छेदामधील अंशामध्ये जर डिव्हाइड केलं, काटाकाटी केली आपण, तर तीनशे सात हा अपूर्णांक होतो. त्यानंतर सत्त साहित्रिक अठरा, साई साई सत्ते बे बेचाळीस, नऊ त्रिक सत्तावीस, त्यानंतर नऊ साते त्रेसष्ट, नऊ चौक छ बारा त्रिक छत्तीस, बारा साते चौऱ्याऐंशी, असं त्याचा सममूल्य अपूर्णांक येतो तीनशे सात. आणि खाली जर तुम्ही सगळे पर्याय पाहिले तर बघा तेर त्रिक एक्कावन्न आणि तेर साते एकोणसाठे, तर हे दोन नंबरचा जो ऑप्शन आहे यामध्ये तीनशे सात हा अपूर्णांक आपल्याला भेटतो. त्यामुळं एकोणतीसचं उत्तर येतं दोन. प्रश्न आकृती तीस क्रमांकाची पहा. तर यामध्ये तुम्ही जर निरीक्षण केलं आकृत्यांचं दोन दोन्ही आकृत्यामध्ये कसा बदल झालेला आहे तर त्यावरून बघा हा त्रिकोण कसा उलटा झालेला आहे. एच दोन्ही सारखा असल्यामुळे सारखं दिसतं, पण याच्यामध्ये हा फाईव्ह हा इथं उलटा झाला आहे, हा त्रिकोण उलटा झाला आहे, त्यामुळं याचं जे संयुक्तिक उत्तर आहे तर ते तीन बी वाटू शकतं किंवा चार पण थोडंफार वाटतं, पण तीन मला जास्त योग्य वाटतं. तरी तुम्ही कमेंट करा जर तुम्हाला काही वेगळा ऑप्शन वाटला तर त्याचं मी स्वागत करेल. तर बघा एका सांकेतिक भाषेत तीन पॉईंट चार आणि ब्रॅकेटमध्ये दोन छेद पाच बरोबर सव्वीस असं दिलेलं आहे. तर यामध्ये बघा काय लॉजिक आहे त्याच्यामध्ये, तीन गुणिले दोन बरोबर सहा आणि चार गुणिले पाच आणि तीन गुणिले दोन, चार गुणिले पाच वीस येतात आणि वीस अधिक सहा सव्वीस, असं हे उत्तर सव्वीस आलेलं आहे. हेच आपण लॉजिक जर खाली लावलं तर दोन गुणिले पाच दहा आणि सात गुणिले सहा बेचाळीस आणि दहा अधिक बेचाळीस बावन्न, तर उत्तर एक बरोबर येते ह्या लॉजिकनुसार. आलं लक्षात तुमच्या? उत्तर काय येतं दोन बेचाळीस हे उत्तर आपल्याला बावन्न हे उत्तर भेटतं. हे बघा ह्या इथं पूर्ण लॉजिकसहित दाखवलेलं आहे मी ह्या इथं. त्यानंतर बघा बत्तीस क्रमांकाचा प्रश्न विधान दिलंय, सौरभ सतरा वर्षाचा असून सीमापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे. शरयू शरदपेक्षा लहान असून तिचे वय एकवीस वर्ष आहे. सौरभ हा सतरा वर्षाचा आहे, सौरभचं वय दिलंय.
सीमा सीमापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे सौरभ, म्हणजे सीमाचं वय सतरा अधिक तीन वीस वर्ष आहे. त्याच्यानंतर शरयू शरदपेक्षा लहान आहे, शरयू शरदपेक्षा लहान असून तिचे वय एकवीस आहे, तर शरदचं वय शरयूपेक्षा मोठाच असेल ना, शरद कारण शरद हा सर्वात मोठा आहे, याच्यावरून आपल्याला स्पष्ट दिसतंय. त्यानंतर तुम्ही हे पाहिल्यानंतर आता लक्षात येईल, आपण वाक्य स्टेटमेंट पाहू. यावरून खालीलपैकी कोणते अचूक अनुमान निघते ते पर्यायावरून निश्चित करा. तर बघा, शरयू सौ सौरभपेक्षा चार वर्षांनी लहान आहे, कारण शरयू सौरभपेक्षा चार वर्षांनी लहान असू शकत नाही, कारण सौ सौरभचं वय सतरा आणि शरयूचं एकवीस आहे, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. शरद सीमापेक्षा लहान आहे, शरद सर्वात मोठा आहे, त्यामुळे तो बी उत्तर चुकीचं आहे. विधान सीमाचे वय चौदा वर्षे हे चुकीचं आहे. वयाने सर्वात लहान सौरभ आहे हे स्टेटमेंट बरोबर आहे. एका सांकेतिक भाषेत सी डब्ल्यू बरोबर दोनशे चौऱ्याहत्तर, सी ए टी बरोबर सहाशे चौऱ्याऐंशी आणि डब्ल्यू टी बरोबर आठशे पंचवीस असे लिहितात, तर त्या सांकेतिक भाषेत गोट हा शब्द कसा लिहाल? तर बघा, यामध्ये काय करायचे, कॉमन कॉमन शब्दावरून आपल्या कोणत्या कॅपिटलसाठी कोणता नंबर्स कोणता अंक आहे ते शोधायचे. पहिल्यांदा बघा, इथं सी कॅपिटल आहे तर इथं चार हा अंक कॅपिटल आहे पहिल्याला, म्हणजे सी बरोबर फोर आहे, C is equal to four. त्यानंतर T is equal to eight येतो, W is equal to two येतो. त्यानंतर बघा ई बरोबर पाच येतो. कॉमन कॉमन तुम्ही प्रत्येकातले काढले, ओ बरोबर सेवन येतो. त्याच्यामुळं गोट बरोबर येतो. गोटचं झीचं उत्तर आपल्याला सापडत नाही याच्यात, फक्त झीचं आपल्याला लॉजिक लावायचं आहे. सातशे अडुसष्ट येतं काय याचं ओ ए टीचं सातशे अडुसष्ट फक्त एकाच पर्यायामध्ये आपल्याला दिसतं आणि ते फक्त कशामध्ये, एकमध्ये. पण चार हे अक्षर कशासाठी आलेलं आहे, सीसाठी कन्फर्म आपल्याला भेटलेलं आहे. त्याच्यामुळे एक हा पर्याय पण इथं चुकीचा वाटतो. सातशे अडुसष्ट जे आहे ते मग आपल्याला दोनमध्ये पुन्हा भेटते सातशे अडुसष्ट, त्यामुळं दोन उत्तर हे अधिक अचूक असं वाटतं. त्यानंतर बघा खालील प्रश्न, याच्यामध्ये जे लॉजिक आहे ते मी खाली लिहिलं आहे बघा. सर्व संख्यांची बेरीज केली दोन अधिक आठ अधिक पाच बरोबर पंधरा आणि त्याच्यातून नऊ वजा केलीत, प्रत्येक संख्येतून इथं नऊ नऊ वजा केलीत, त्यांची बेरीज करून तिन्ही संख्यांच्या बाहेरच्या नऊ वजा केलीत त्याचं सहा आले आणि सहाचा वर्ग छत्तीस. त्याच्यानंतर बघा इथं पण आठ पाच सहा या तिन्हीचा एकोणीस, एकोणीस नऊ गेलं दहा आणि दहाचा वर्ग शंभर. त्याच्यानंतर सात चार तेराची बेरीज केली असता चौदा येते, त्याच्यातून नऊ गेली पाच येतात, पाचचा वर्ग पंचवीस. अशाच पद्धतीनं लॉजिक इथं पण लावलं आहे. दोन इथं जर आपण लावलं नऊ अधिक दोन अधिक एक्स बरोबर बघा इथं नऊ अधिक दोन अधिक पाच घेतला आपण, हा पर्याय पहिला पहिला पर्याय ठेवून पाहिला. नऊ अधिक दोन अधिक पाच वजा नऊ किती होतात बघा, सोळा अधिक नऊ सात येतात आणि सातचा वर्ग एकोणपन्नास येतो, ते पाच हा अंक बसतो, त्यामुळं याचं उत्तर हे पाच आहे. तर बघा आता आपण पाहूया पस्तीस नंबरचा प्रश्न. पस्तीस नंबरच्या प्रश्नामध्ये प्रत्येक अक्षरासाठी एक चिन्ह दिलं आहे. वरील तक्त्यातील अक्षरे आणि चिन्ह यांचा वापर करून येडका या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कसा लिहाल, येडका या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कसा लिहाल असं त्यांचं म्हणणं आहे. बघा येडकाचा विरुद्धार्थी शब्द होते मेंढी. आता मेंढीसाठी इथं जे चिन्ह येतात ती इथं दिलेली आहेत. बघा म साठी काय येते अधिक, इथं लिहिले बघा. पुन्हा अनुस्वारासाठी काय येते बरोबर आधी त्याचा क्रॉस, त्याच्यानंतर ॲट the rate आणि काळा टिंब आणि क्रॉस असं मेंढीसाठी चिन्ह येतं, ते आपल्या पर्याय एकमध्ये मिळतं. तुम्ही हे फक्त व्यवस्थित पाहून करायचं, ह्याच्यामध्ये काही जास्त लॉजिक नाही आहे. सोबतच्या आकृतीत चौकोनाची संख्या किती, तर ही इथं आपण काढलेली चौकोनाची संख्या, तर याच्यामध्ये बत्तीस चौकोन येतात बघा, एक दोन तीन चार याची बेरीज दहा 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 आणि मोठे दोन असे बत्तीस आलेले आहेत. माझे तुम्हाला जर काही वेगळं वाटलं तर तुम्ही कमेंट्समध्ये टाका. त्यानंतर बघा खालचे सदोतीस नंबरचा प्रश्न पाहूया आपण. त्यामध्ये सोबतची आकृती ठळक रेषा दुमडून घन तयार केल्यास खालीलपैकी कोणती घन आकृती तयार होणार नाही. तर यामध्ये बघा एकच्या विरुद्ध तीन येणार, दोनच्या विरुद्ध चार येणार आणि पाचच्या विरुद्ध सहा येणार. त्याच्यावरून जर ह्यापैकी जर तुम्ही निष्कर्ष काढला तर दोन नंबरची आकृती तयार होणार नाही. अडतीस नंबरचा प्रश्न पाहूया. खालील चिन्हांच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा गट पर्यायातून निवडा. याचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर एक नंबरचा पर्याय बरोबर बसतो. त्याच्यामध्ये चिन्ह कसे चेंज होतात हे तुम्हाला पाहायचं आहे. हे बा त्रिकोण त्रिकोण एकदम शेवटी गेला, षटकोन जाग्यावरच आहे. तर बघा त्याचं उत्तर येते एक नंबरचा पर्याय. खालील संख्या मालिकेतील संख्या विशिष्ट क्रमाने मांडली आहे, तो क्रम लक्षात घेऊन त्यातील चुकीचे पद ओळखा. बघा यामध्ये दोन संख्या मालिका आहेत, या आपण स्पष्ट लिहिल्या आहेत इथं. तीन अधिक तीन बरोबर सहा, सहा अधिक चार बरोबर दहा, दहा अधिक पाच बरोबर पंधरा, एक एक न वाढत जाते, पंधरा अधिक सहा बरोबर एकवीस, ही एक संख्या मालिका आहे. त्याच्यानंतर खाली एक संख्या मालिका आहे एक म्हणजे एकचा वर्गातून एक गेला शून्य येतं, शून्य यायला पाहिजे पण तिथं एक आला आहे. पुढे बघा दोनच्या घना एकच्या घनातून दोनच्या घनातून एक गेला, आठातून एक बरोबर सात बरोबर आली इथं, ही इथली संख्या मालिका आहे ही. त्यानंतर इथं तीनचा घन वर्ग लिहिला मी घन, तीनचा घनातून एक गेला म्हणजे सत्तावीसमध्ये गेला सव्वीस, इथं चारचा घनातून एक गेला चौसष्ट. अशा पद्धतीची मालिका त्याच्यामध्ये हे एकच्या ठिकाणी शून्य अंक पाहिजे, त्यामुळं पर्याय जो एक नंबरचा आहे तो चुकीचा आहे. इथं मावळत्या सूर्याला नमस्कार करणारी वर्षा एकशे पस्तीस अंशातून दोन वेळा उजवीकडे वळून तिने सरळ घरात प्रवेश केला तर घराचे प्रवेशद्वार कोणत्या दिशेस असेल? तर बघा एकशे इथं आपण आकृती काढून दाखवलेलीच आहे. एकशे पस्तीस अंश बघा प उत्तर उत्तर पूर्व पश्चिम दक्षिण ईशान्य आग्नेय ईशान्य आग्नेय नैऋत्य वायव्य. तर याच्यामध्ये बघा इथं एकशे पस्तीस अंश म्हणजे जवळपास अस या साईडला येतात. ती दोन वेळा सोडली, पण एकशे पस्तीस अंश आणि पुन्हा एकशे पस्तीस अंश म्हणजे ती दोनदा जर एकशे पस्तीस अंशात जर वळली सूर्याला नमस्कार करताना तिचं पूर्वेकडे होते, पण नंतर ती दोनदा एकशे पस्तीस अंशामध्ये वळली, त्यानंतर ती दक्षिण दिशेला येऊ शकते. खालील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब पर्यायी उत्तर आकृतीतून शोधा. पर्यायी उत्तर आकृतीतून शोधा. तर बघा याचं पाण्यातून प्रतिबिंब तुम्हाला जर निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल एक नंबरचाच प्रश्न बरोबर आहे, पर्याय बरोबर आहे, कारण त्याचं जी खालच्या साईडला आहे हा ही सेफ्टी इकडं आलेली आहे आणि हे जे तोंड आहे खाली आहे ह्या साईडला येणार आहे, असं झुकतं, या साईडला असं झुकतं आहे आणि सेफ्टी ही इकडं राहिली, त्यामुळं पर्याय क्रमांक एकच बरोबर आहे. त्यानंतर बघा बेचाळीस प्रश्न आकृती, त्याचं पाण्यातील पर्याय उत्तर पाहिलं तुम्ही तर चार नंबरचा प्रश्न पर्याय बरोबर दिसेल. खालीलपैकी जोडाक्षरी नसलेला शब्द कोणता? अक्षरमध्ये बघा श अक्षर जोडाक्षरी, ज्ञानेश्वरमध्ये शो आहे आणि ज्ञा नियमन आहे, मृगमध्ये नाही आहे, श्रेयसमध्ये श्रेय आहे, त्याच्यामुळं तीनचा पर्याय बरोबर आहे. खालील काव्यपंक्तीत अकारांत शब्दापेक्षा इकारांत शब्दांची संख्या कितीने कमी अगर जास्त आहे? अकारांत शब्द म्हणजे बघा काना मात्रा वेलांटी नसलेले शब्द, प्रियतम आहे, रंग आहे, गंध आहे, तीन आहेत. त्यानंतर बघा इकारांत शब्द वेलांटी, शेवटी वेलांटी असणारे शब्द बघा अमुची तिची, अमुची तिची, एथली आणि आम्ही, त्यानंतर ती, तरी हे असे पाच शब्द आहेत, पाच आणि हे तीन आहेत, त्याच्यामुळं त्याच्यातला फरक ही दोनने जास्त आहेत. लक्षात, अकारांत शब्दापेक्षा इकारांत शब्द दोनने जास्त आहेत, हे पर्याय बरोबर आहे. वरील अक्षर मालिकेत एच आणि आर या शब अक्षरादरम्यान असणाऱ्या अक्षरांच्या संख्येपेक्षा चार छेद तीन पट अक्षरे खालीलपैकी कोणत्या जोडीत असतील? तुम्ही काय करा, ह्या सारणीचा उपयोग करून इथं नंबरिंग करून काय करा, प्रत्येक अक्षरामध्ये किती अंक आहेत ते काढा. बघा डी आणि एनमध्ये नऊ अंक आहेत, के डब्ल्यूमध्ये अकरा आहेत, एम एक्समध्ये नऊ आहेत आणि ई आरमध्ये बारा आहेत. तर बघा याच्यामध्ये नऊ गुणिले चार छेद तीन बरोबर बारा येतात, आहे ना. काय म्हणते, एच अक्षर अक्षरांच्या संख्येपेक्षा चार छेद पट अक्षरे खालीपैकी एच आणि आरमध्ये किती आहेत, नऊ आहेत. नऊची चार छेद तीन पट म्हणजे तीन त्रिक नऊ, इथं तीन त्रिक नऊ होतात आणि बारा च तीन चौक बारा, बारा येते आणि बारा कोण्या अक्षरात तर ई आरमध्ये, म्हणजे चार पर्याय नंबरचा पर्याय काय बरोबर आहे. खालील संख्या मालिकेत प्रत्येक संख्येतील अंकाच्या अंकाची अदलाबदल करून तयार होणाऱ्या संख्यापैकी मूळ संख्यांची बेरीज किती? तर बघा मूळ संख्यांची बेरीज किती, तर ह्याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्ही, संख्ये खालील संख्या मालिकेत प्रत्येक संख्येतील अंकाच्या स्थानाचे अदलाबदल करून तयार होणाऱ्या, अगोदर ह्या संख्या अंकाचे स्थाना अदलाबदल करून लिहिले. बघा तेरा एकतीस, पंच्याण्णवला एकोणसाठ, सतराला एकाहत्तर, त्रेपन्नला पस्तीस, असे सगळ्या लिहिले आहेत इथपर्यंत. त्याच्यानंतर काय म्हणते ते, संख्यांची बेरीज कशी होईल आणि सगळ्यांची बेरीज के करायची तर आपल्याला अंकाची स्थाना करून जेवढ्या मूळ संख्या येतात बाकीच्या सोडून द्यायच्या, एकतीस, एकोणसाठ, एकाहत्तर, त्र्याहत्तर, सदुसष्ट आणि त्यांची बेरीज येते तीनशे एक. तर याचं उत्तर येतं एकतीस. तर आता बघा सत्तेचाळीस ते एकावन्नसाठी सूचना आहे. प्रश्न क्रमांक गटात न बसणारे पद ओळखून त्यांचा पर्याय क्रमांकातून वर्तुळ रंगवा. धाम, ग्रह, आलय, सदन हे समानार्थी शब्द आहेत कशाचे, घरासाठीचे, पण ग्रह हा नाही, धाम, आलय, सदन आहेत. त्याच्यानंतर अठ्ठेचाळीसमध्ये बघा नऊ सक चौपन्न, तेर सक अठ्ठ्याहत्तर, अकरा सक सहासष्ट, पण इथं सहासष्ट सहा हे बसत नाही, हा वेगळा पर्याय वाटतो, छत्तीस साय साय छत्तीस. तर इकडं बघा एकशे ब्याण्णवची बेरीज बारा येते अंकाची, तीनशे बाराची सहा येते, सातशे बत्तीसची बारा येते पुन्हा, पण सातशे सव्वीसची पंधरा येते इथं. त्याच्यामुळे हे चार चार नंबरचे पर्याय बरोबर आहे दोन्ही पण. त्यानंतर पन्नास नंबरचा प्रश्न बघा, ही आकृती ही आकृतीमध्ये बघा, इकडं ब्लॅक इकडं दुसऱ्या साईडला आलं, इकडे हे पण दुसऱ्या साईडला आले, हे हे साईडला आले, पण याच्यामध्ये हे थोडं वेगळ्या साईडला आलं असं वाटतं. हा ह्याच्या उलट असं नाही असं वाटतं. त्याच्यामुळे चार उत्तर बरोबर वाटतं, तीनपेक्षा बी जास्त चार बरोबर वाटतं. चार हा वेगळा पर्याय असं वाटतं. त्याच्यामुळे तुमच्या इथले उत्तरं लक्षात आलीच असतील. वाटलं तर मी तुम्हाला डबल सांगतो हे शेवटच्या पेजवरले उत्तरं. आणि तर मित्रांनो बघा, सत्तेचाळीसचं उत्तर ग्रह आहे, त्याच्यानंतर अठ्ठेचाळीसचं एक आहे, एकोणपन्नासचं चार आहे आणि पन्नासचं चार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षेची उत्तरपत्रिका बुद्धिमत्तेची स्पष्टीकरणासहित पाहिला. आपण प्रश्न क्रमांक सव्वीस ते पन्नासचे पंचवीस प्रश्न पाहिले. व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं आपण आता इथं थांबणार आहोत आणि प एकावन्न ते पंच्याहत्तरचा एक सेपरेट व्हिडिओ दुसरा बनवणार आहे मी स्पष्टीकरणासहित. तरी विद्यार्थ्यांनी सर्वांनी लाईक करावं, शेअर करावं, आपल्या मित्रांना स शेअर करावं आणि सबस्क्राईब्स करावं. तुम्हाला असेच स्कॉलरशिप आणि नवोदयसाठी उपयोगी व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकत असतो, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पुन्हा भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, समोरच्या व्हिडिओमध्ये. See you, bye bye.